कधी विचारच केलेला नव्हता. भांबावून गेलेला आहे. नम्रता काय आहे मलाच कळत नाही आणि मागितलेला आहे. उशीर लावू नका, मला पटकन नम्र, कारण की मला लय लांब जायचं आहे. घाबरून गेलेला आहे, चरचर घाम आलेला आहे महात्म्याला, पण त्याला नम्रतच नाही कळलं. ठीक आहे, ठीक आहे, आता मी येतो म्हणे आणि तुझी नम्रता तुला देतो म्हणे. पटकन महाविष्णू भगवंताकडे गेलेला आहे हा, आणि जो देत आहे सर्वांना कोण आहे तो? ब्रह्मदेव आहे. मला सारी मंडळी मागतो, मी देत असतो. अहम म्हणजे मीपणा आलेला आहे आणि त्याचे हे सर्व नष्ट व्हावं याकरता कबीराची भेट झालेली आहे. मला नम्रता पाहिजे आहे. पटकन महाविष्णूकडे गेले. हा देवा, अहो असा मला एक वाद स्वरूप मिळालेला आहे की जो मला नम्रता, हे काहीतरी मागाव मी देत असतो, त्यांनी मला नम्रता, ही नम्रता आहे तरी काय? कशाला आग्रह केलं म्हणे तुम्ही? काय गरज होती? जात होतं रस्त्याने जाऊ द्यायला पाहिजे होतं. आता मला काय माहिती, जे नाही ते मागेल वा म्हणून. लक्षात ठेवा माझ्या माय बाप हो हो अहो, नम्रता जेव्हा त्याला देता आली नाही तर देव देऊ शकतं का कुणाला? आणि ज्याला दिलेला आहे खरोखर त्या देवाला सांभाळून ठेवलं का? देव काय बाजारचा भाजीपाला होय काय? थोडस जर कोणाला मिळालं ना दुकानदारी सुरू करते, अंगी नाही ज्ञान.
साधू मला मा
साधू नावानं साधू होत नाही रे, साधू.
साधू
कीर्तन केलं ना जोर जोरानं. ए बाजीराव, लय जोर जोरानं ओरडलास ना, आणि आता काय झालं तुला? नुसतं इटर बुवाच्या चेहऱ्याकडे पाहून पाहिलास, कधी पाहिलाच नाही. जोराने बोला, खूप जोराने बोला.
अंगिलाई ज्ञान म्हणे साधू मला, अंगिलाई ज्ञान म्हणे साधू मला, साधू नावाने साधू होत नाही हो, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही हो, नाही हो, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही हो, नाही हो, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही.
श्री सद्गुरुनाथ भगवान विष्णूला ब्रह्मदेव विचारत आहे, नम्रता काय आहे, कशाला म्हणे, हा कशाला आग्रह केला म्हणे? नाही नाही, सांगा नम्रता काय आहे, नम्रता काय आहे? भगवान विष्णूंनी ब्रह्मदेवाला सांगितलं तेव्हा त्याला कळलं की नम्र. मग म्हणे द्यायची कशी म्हणे हे, बस शीद होऊन जायचं म्हणे. कसं व्हायचं?
सीध.
हे कसं व्हायचं? शीद. लक्षात ठेवा माझ्या माय बाप हो, ब्रह्मदेव आले, आल्याबरोबर एकदम कबीराच्या चरणावर पुरं साष्टांग हे करी
दंडवत.
कबीर महाराज म्हणतोय, हा काय काय ए महात्माजी काय करून राहिला तुम्ही? अरे मी नम्रता देतो मा बाबा म्हणे, तू मागितलंच ते ना. <laughs> सांगा माझ्या माय बाप हो, ही नम्रता आवश्यक आहे. लीनता, नम्रता, दक्षता, सहनशीलता, क्षमाशीलता. बस हे जर आपल्याला जर सापडलं, मिळालं, प्राप्त झालं तर आजचा दिवस जो आहे ना गोडही गोड गोड व्हावा हो व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा हो
गोड व्हावा हो, गोड व्हावा हो.
शेवटचा झाला गोड. आता छोटे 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 छोटेच आहे. हा लक्षात ठेवा माझ्या मायबाप हो, अशा प्रकारे हा आमच्या एकनाथांच्या ठिकाणी नम्रता होती. नाही 108 वेळा चुकलाजी, उत्तर काय दिलं? पश्चाताप झालं, क्षमा मागू लागलं. म्हणे कशाची? 108 वेळा मी आपल्याला चुकलं, आपण स्नानाला गेलो. भाग्य एकनाथांची, दररोज मी एकदा स्नान करत होतो, आपल्या कृपेने मला 108 वेळा स्नानाचा लाभ मिळालेला आहे. असे हे एकनाथ महाराज. ज्ञानेश्वराने निर्जीव भिंत चालवली, एकनाथाने पाषाणाच्या नंदीला कडब्याची पेंढी चारली.
कुठंच उल्लेख नाही आहे. संतांच्या घरी आलं, किती वर्ष काम केलं, आले, काम केलं, निघून गेलं. गोरोबाच्या घरी आले, मटके घडले, निघून गेले. सावत्याच्या घरी आले, भाजी खुडलं, निघून. पण प्रत्यक्ष एकनाथांच्या घरी 12 वर्ष. किती वर्ष?
12.
हो, 12 वर्ष कामे केली. कावडीनं पाणी भरलं. हे का बरं? कारण एकनाथाने सद्गुरू जनार्दन स्वामींकडे ही सेवा केली आणि ती सेवा करण्याकरता द्वारकाधीश आलेले आहेत आणि नाथांच्या घरी. लक्षात ठेवा, द्यावे तेव्हा घ्यावे. पहिल्यांदा द्यावं लागतो, मग जेवढं घ्यायचं आहे तेवढं. हा, सहस्त्र करा म्हटलेलं आहे त्याला, हजारो हात आहे. हो, या दोन हाताने देणार तरी किती? आणि जर दिलं तर जेव्हा तो परत करतो ना, हजारो हाताने देतो. सहस्त्र करा म्हटलेलं आहे माझ्या परमपिता परमात्म्याला. आपणा सर्वांचं दर्शन झालं, मायचं पण दर्शन झालेलं आहे. आणि मला हे माहिती आहे की आपण सर्वजण माताजीला समर्पित आहात. दिवसातनं 100 फोन यायचे. आता माय जर कोणा कामात जर असली तर म्या फोन उचलायचं, हॅलो हॅलो बाजी, माताजीकडे फोन द्या बरं. म्हणजे सारे लोक माताजीशी बोलतात, माझ्याशी बोलायला कोणी तयार नाही. हा केवढा जिव्हाळा आहे आपणा सर्वांचा. आणि हा जिव्हाळा, हे प्रेम, हे श्रद्धा आणि निष्ठा, भक्तिभाव आपण सर्वांनी कायम ठेवावं. थोडस सुद्धा फरक होऊ देऊ नका. पायरीवरनं थोडस पाय फिसकलं, अरे शोभा आली आहे का? शोभा, साखरीवाली शोभा. अरे सोनकुसरे बाबा, तू दिसलाच ना मले. आले का? हा हा, काय झालं होतं दवाखान्यात? अरे जोरान बोल ना. घसरून पडली. किती महिने झाले? हा, एक वर्ष झालं. त्रासच आहे. अशा प्रकारचं घसरू नका. थोडस घसरलं की पसरलं.
हरिनाम जपा मन लावून या, मग मोक्ष सुखा किती वेळ असे. असं माझ्या मायबाप हो, आज आपणा सर्वांचं माताजीच्या प्रगट निमित्ताने दर्शनीय अलभ्य लाभ प्राप्त झालं. हा जो सोहळा आहे प्रगट दिनाचं, आपणा सर्वांच्या कृपेनं नेहमी करता आमच्या शिवनाळ्यालाच व्हावं, शिवनाळ्यालाच कार्यक्रम व्हावं असं कोणाला वाटतं? हात वर करा पाहू. छान छान. अहो, ज्याने नाही केलं दोन चार लोकांनी, त्यांनी करा. आता हे जे कार्यक्रम आहे 7 ते 13चं माताजीचं प्रगट दिनाचं, आमच्या शिवनाळ्याला आपल्या आगमनाने चरण स्पर्शाने शिवनाळा पावन झालेला आहे. लक्षात ठेवा, आमच्या शिवनाळ्याची कीर्ती किती जिल्ह्यात जाईल, कोणत्या कोणत्या गावी जाईल. हा केवढा असा अलभ्य लाभ आहे माझ्या मायबाप हो. अवश्य या. या वर्षी जेवढे आले ना, पुढच्या त्याचा डबल या. कारण जेवढे आपण आले तेवढ्यांची सेवा करण्याकरता आमची शिवनाळकर मंडळी तत्पर आहे. वा वा. हो, लक्षात ठेवा माझ्या मायबाप हो. काल आमच्या कृष्णदेवानं कृष्णानं सांगितलं, घरी पाठवा बाबाजी म्हणे. प्रवचनातनं गेल्यानंतर रात्र झाली होती. आणि हा जो आहे, काय नाव आहे त्याचं, ब्रह्मानंदचा मुलगा नाही का?
रोहित.
हा?
रोहित.
रोहित. अरे बापू, कृष्ण बापूच्या घरी नेऊन दे म्हणलं. नेऊन दे म्हटल्याबरोबर बीच मध्ये कोणीतरी मिळालं. कोण आहे तो? हा, कैलास. कैलासपती महादेव आहे का इथं? कुठं आहे? अरे कैलास कोणता होगा? बोला इकडे. कैलासातून आले आमचे बाबाजी. हा कैलासपती पटकन दिसल्याबरोबर म्हणे, आता यांना मी घेऊन जातो. सांगा, अतिथीच्या रूपात आलेले हे सारे देव मंडळी जे आहे, अशा रीतीनं आमची मंडळी तुमच्या स्वागताकरता, सन्मानाकरता तत्पर आहे, तुमची सेवा करण्याकरता तत्पर आहे.
आणि एवढं मोठा कार्यक्रम नेहमी करता शिवनाळ्याला होईल बा, बरीच मंडळी येईल, याकरता आमच्या शिवनाळकर मंडळीने एक एक मजल्याचं, दोन दोन मजल्याचं, तीन तीन मजल्याच्या बिल्डिंग बांधून ठेवल्या. टाळी वाजवा ना. त्यांना अगोदरच माहिती होतं. हा, किती सेवा करता जी. 86ला जेव्हा आमचं भागवत झालं होतं तेव्हा आमचं कितीतरी एकरामध्ये पेंडाल होतं, लाखानं पब्लिक होती. असे एवढे कार्यक्रम आमच्या शिवनाळ्याला झालेले आहेत. त्यावेळेसचे कार्यकर्ते, अरे माझ्या बापरे, काय रात्र दिवस. बस मी प्रवचनाच्या स्टेजवरनं उतरले की माझं काम एकच होतं, 2 तास. कोणतं काम होतं? प्रत्येकांच्या घरी भेट देणं. झोपले आहेत, बडबडत आहेत, का करत आहेत, म्हणजे पाहणी माझ्या घरी होती. आता मी काय करू, जातही नाही आणि तेवढे काय लक्ष द्या बापू, कुठं लक्ष द्या जगा बारीक आपण. हा, कैलास बापू खूप छान सेवा केली. आणि लक्षात ठेवा माझ्या माय बाप हो, सर्व मंडळी मिळेल पण आमच्या शिवनाळ्यासारखी मंडळी नाही. काल जेवण झालं, काल जेवण झालं आमच्या संजीव बाबांकडे. बापाचं नाव काय आहे? ओ, काय नाव आहे? हा, ओमाजी. लहरी माणूस आहे. आलं मनात का चालला पंढरपूर. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी सांगत नाही तो की मला पंढरपूरला जायचं आहे. बस, आता निघणार 5-10 मिनिटात, ए बापू पंढरपूरला चाललो. अगं पण काल काऊन नाही सांगितलास तू, काल परवा? संजीव बापू म्हणे, हा काय सांगावजी म्हणे, पटकन तयार. हा, असे पांडुरंगाचे भक्त आहे आमच्या शिवनाळ्याला, लक्षात ठेवा माझ्या माय बापू. आणि आमच्या ओमाजीचे साथी कोण आहेत माहित आहे का? भावराव भाऊ. कुठे गेला? ए भावराव भाऊ कुठे गेला तुझा? मैं जाते पाय. ओमानं तयारी केली का भावराव भाऊची तयारी झाली. ओमा म्हणे मी पंढरपूरला चाललो, कुणासोबत जाते रे बापू? बस भावराव आहे म्हणे. पुन्हा एक तिसरा कोण भाऊ? अरे मागे नाही गेले का गा? आम्ही माळा घ्यायला सांगितलं होतं तेव्हाची गोष्ट होय. हे सर्व सांगावं लागते मंडळीला. हा, कोण भाऊ? भारत
देशमुख.
भारत देशमुख. सर्वांनी बोला भारत माता की. कसे नाव आहेत आमच्या गावाला.
हा, लक्षात ठेवा माझ्या माय बाप हो, सर्वांवर कृपा ठेवा. आपणा सर्वांच्या कृपेची गरज आहे आम्हा सर्वांवर, आमच्या कार्यकर्त्यांवर, आमच्या ग्रामवासियांवर. कारण रामधून जे निघालेली आहे त्या रामधूनचा महिमा हा आमच्या ग्रामवासियांसोबत आपणही आणलेला आहात. आमची भजनी मंडळ धन्य आहे माझ्या माय बाप हो. यवतमाळला झालं दर्शन आमच्या गिरीबाबाजींचं. हा, आणि आमचे कोण हे आमचे निर्मळ बाबाजी या ना इकडे. इथं इथं खूप कीर्तनकार आहे, भागवतकार आहे. नेलं होतं मला गोरेगावला, सप्ताह करून घेतलं होतं. हा, इथं ये. काल आले बाबू, कीर्तन केव्हा करतेस का म्हणलं, आणि कीर्तन सुरू होते. बाबाजी म्हणे आता मी तयारीनं आलं म्हणे, मला असं वाटते भाई हालचाल, मला असं वाटते म्हणे की आत्ताच करू का? <laughs> हा हो ना, पहा बापू म्हणलं ठीक आहे. पटकन मी सांगितलं, सांगून द्या म्हणलं की आमच्या निर्मलदासांचं कीर्तन होईल. किती गोडी आणि आवड आहे आपल्या शिवनाळ्यांबद्दल. हा जावं, हा आणि कार्यक्रम करावा बा, थोडंसं लोकांना उपदेश द्यावं का जिथून सद्वृत्ती, सत्प्रवृत्ती, सद्विचार हे सर्व आपणा सर्वांना प्राप्त होईल. असं हे सारं पांडुरंगाचं माझ्या नाथांचं हे योगायोग आहे. आणि मला तरी असं वाटते की आमची माताजी जे आहे ना, फार मोठा अवतार कार्य आहे, फार गोडवा आहे. काल ऐकलं ना तुम्ही?
हो, भजनातून आहे.
हा भाषेमध्ये किती गोडवा आहे, नम्रता आहे, लीनता आहे. परत मी आपणा सर्वांना प्रार्थना विनवणी करतो आहे, कारण की आज बरीच मंडळी आलेली आहे, त्यांनी सुद्धा माईच्या मुखातली ब्रह्मवाणी श्रवण करायला पाहिजे आणि ती सोबत न्यायला पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा स्मरण झालं तेव्हा तेव्हा ते अभंग मनाचं. कुणा कुणा तयारी आहे हात वर करा, करा खाली. हा म्हणते का बाई तो अभंग मूर्त गुरुजी? हा? बस म्हणून ते लोक माहिती होऊन जाते. हे दर्शन झालं, भेट झाली तुझी. अरे हे कलशाचं थोडस प्रॉब्लेम आहे, इकडे आण ना असं तर माईक द्या बाबू, माईक द्या बाबू, पटकन द्या. हरये नमः,
हरये नमः, हरये नमः.
अवतार पांडुरंगा.
सर्वांनी, सर्वांनी म्हणा.
चैतन्य प्रभू गुरुदेव शक्ती पांडुरंग कृपा. मूर्त गुरुची पायली.
सर्वांनी बोला.
गुरुची पायली.
गुरुची पायली.
मूर्त गुरुची पायली.
माझी देव पूजा झाली, माझी देव पूजा झाली.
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 जप तप नाही मला.
जप तप नाही मला.
जप तप नाही मला.
जप तप नाही मला.
चरण गुरुच्या पायाला, चरण गुरुच्या पायाला.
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 ज्योतीचा उजाला.
सोहम ज्योतीचा उजाला.
सोहम ज्योतीचा उजाला.
सोहम ज्योतीचा उजाला.
डोळा भरोनी पाहिला, डोळा भरोनी पाहिला.
डोळा भरोनी पाहिला, डोळा भरोनी पाहिला.
भरोनी पाहिला, डोळा भरोनी पाहिला.
डोळा भरोनी पाहिला, डोळा भरोनी पाहिला.
तुका म्हणे भोळा भक्त.
तुका म्हणे भोळा भक्त.
तुका म्हणे भोळा भक्त.
तुका म्हणे भोळा भक्त.
सद्गुरुनाथ हृदयात, सद्गुरुनाथ हृदयात.
सद्गुरुनाथ हृदयात, सद्गुरुनाथ हृदयात.
सद्गुरुनाथ हृदयात, सद्गुरुनाथ हृदयात.
सद्गुरुनाथ हृदयात, सद्गुरुनाथ हृदयात.
सद्गुरुनाथ
महाराज की जय.
चैतन्य प्रभू सद्गुरु हा समय समय आला कोण समयता तत्रिला. पंढरीनाथ पंढरीनाथा तुझे काय सांगू तुझी सुंदर असा प्रभूचा नेत्र हा नेत्राविना कोणी नाही. चैतन्याचा हा ब्रह्म हा देह समायामा. भेट झाली सख्या साधनाची, प्रेमे वाईन माळ फुलाची, प्रेम वाईन माळ फुलाची. प्रेम वाईन माळ फुलाची.
प्रेम वाईन माळ फुलाची.
गुरुदर्शन न्यावे अनोखे.
गुरुदर्शन न्यावे अनोखे.
गुरुदर्शन.
गुरुदर्शन न्यावे अनोखे.
गुरुदर्शन न्यावे अनोखे.
करी सज्जन ह्या जीवनाचे, करी सज्जन ह्या जीवनाचे.
करी सज्जन या जीवनाचे.
करी सज्जन
या जीवनाचे.
प्रभू जीवनाचे हे तुळशी माळ सज्जन आहे. सभा शक्तिमा आदिशक्ती गुरुदेव शक्ती माझी गुरुमाऊली. सुंदर असा व्याह समय तिथी अवतार घेता मोतीराम बाबा विठ्ठलचे गुरु बाहा ब्रह्मतिथी हे समाज शक्तिमा पंढरीनाथ
भगवान की जय.
पंढरीचे सुख नाही कोण्या धामा.
पंढरीचे सुख नाही कोण्या धामा.
बघा, पंढरीचे सुख नाही कोण्या धामा.
पंढरीचे सुख नाही कोण्या धामा.
अगा नामाचा महिमा रात्रंदिवस, नामाचा महिमा रात्रंदिवस.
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 पंढरीनाथ
भगवान की जय.
असा विसावा देवानं तुम्हाला पंढरीनाथाला, पंढरीचे सुख नाही कोण्या धामा. नामाचा महिमा तुमच्या दृष्टीत हृदयात रात्रंदिवस आहे, ते करा तुम्ही. जे सुंदर सद्गुरुनाथ महाराज
की जय.
तुळशी अगरबत्ती असाल, कोठी असाल, पण तुळशी घरी लावा. तुळशी माईचा खूप महत्व आहे. तुळशीच्या वृंदावनी वाट पाहे दासी जनी.
तुळशीच्या वृंदावनी वाट पाहे दासी जनी.
तुळशीच्या वनी वाट पाहे जनी.
तुळशीच्या वृंदावनी वाट पाहे दासी जनी.
विठ्ठला दही भात कानविला. देव जय विठ्ठला दही भात कानविला. तुळशीच्या वृंदावनी वाट पाहे दासी जनी.
तुळशीच्या वृंदावनी वाट पाहे दासी जनी.
बाईना पांडुरंगाला ते दही भात जेवा. मग सांगा बरं मा, तुम्ही तसंच करा, आनंद होऊन जाईल. गुरुदेवानं वाचवलं बा, मी नव्हतो, मी नव्हतो, पांडुरंगाला सांगतो. एकनाथ देवानं काय केलं असते हो? गुरुदेव, गुरुदेव श्रीराम प्रभू.
श्री सद्गुरुनाथ की जय. सती अनुसया माऊली मोतीराम जय. दत्तात्रय जनार्दन एकनाथ
की जय.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. सर्वांनी बोला.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण
वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
गोपाल कृष्ण
भगवान की जय.
हा, त्याला उठवा, उठवून बसवा. उठवा, उठवा. नाही, उठवून बसवा, उठवून बसवा. हा.